नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी आता जात्यावरल्या वया म्हणत आहे. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आवकळीच्या नारायण हे लाव कळीचा बाई व छंद, हेला कळीचा बाई छंद. चालू इंजन केलं व बंद, चालू इंजन केलं व बंद. हेला कळी साव छंद माझ्या विजय बाळायन, माझ्या विजय बाळायन. चालू व इंजन केलं व बंद, चालू इंजन केलं व बंद. कळी चाव नारयेद कळ करुनी वाईला, कळ करुनी वाईला. चुलता व झुंजाया लावी वहीला, चुलता व झुंजाया लावी वहीला. कळ करुनी वाईला माझ्या विजय बाळायन, माझ्या विजय बाळायन. चुलता व झुंजाया लावी वहीला, चुलता व झुंजाया लावी वहीला. कळी चाव नारयेद कळव करीतो येता जाता, कळ करीतो येता जाता. चुलता व सभात उभा होता, चुलता सभात उभा होता. कळव करीतो येथा जाता माझ्या विजय बाळायचा, माझ्या विजय बाळायचा. चुलता सभात उभा होता, चुलता व सभात उभा होता.
माझ्या बाळा चव शेत शिराढोण गावीच्या शिवायला, शिराढोण गावीच्या शिवायला बळद केले तगवावयला, बळदव केले तगवावयला. शिराढोण गावीच्या शिवावयला एवढ्या शुभम बाळायन, एवढ्या शुभम बाळायन बळदव केले तगवावयला, बळदव केले तगवावयला. ननंदव बाहू बीजयान ह्या शिवाच्या शेती गेल्या, आणि शिवाच्या शेती गेल्या. ही झावनी नचमवकल्या, ही झावनी चमवकल्या. शिवाच्या ग शेतीच गेल्या, हातातल्या पाठयल्या, हातातल्या व पाठयल्या. ही झावनी नचमवकल्या, ही झावनी चमवकल्या. धन्यवाद.